शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. शेतकऱ्यांना दिवसा वीज. राज्यात नऊ हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती, चाळीस हजार कोटींची गुंतवणूक, पंचवीस हजार रोजगार. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शिधापत्रिका धारकांना मिळणार वर्षातून दोन पिशव्या मोफत. शासनाची योजना सहा महिन्यांच्या अंतराने मिळणार एक पिशवी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुधासाठी मिळणार लिटरला पाच रुपयांचे अनुदान. आपण प्रस्ताव दिला आहे का? दरातील चढ उतारामुळे झालेले शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी शासनाची ही योजना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विमा सर्वेक्षणासाठी पैशांची मागणी. भूलथापा देऊन शेतकऱ्यांची लुबाडणूक. अवकाळीमुळे नुकसान, त्यात आर्थिक भुर्दंड. पंचावन्न हजारांवर नुकसानीची पूर्वसूचना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. व्याजासह पीक कर्जफेड नंतरच मिळवा व्याजमाफी. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या खातेदारांना व्याजमाफी योजनेचा लाभ घेण्याकरता पीक कर्जाची रक्कम व्याजासह एकतीस मार्चपर्यंत भरावी लागेल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विमा एका रुपयात आणि मजुरासाठी चारशे खर्च. विमा प्रतिधारकांकडून शेतकऱ्यांची लूट. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जिल्ह्यातील वीस हजार पाचशे सहासष्ट शेतकऱ्यांना अवकाळीचा फटका. राज्य शासनाकडे पाठवण्यात येणार चोवीस कोटींची मदतीचा प्रस्ताव. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विमा द्या नाहीतर शिवसेना स्टाईल आंदोलन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अवकाळी पाऊस, गारपिटीमुळे नुकसानीच्या आकड्यात वाढ. एकतीस हजार एकशे पन्नास शेतकऱ्यांचे नुकसान. आठवडाभरात अंतिम अहवाल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. वर्षभरापूर्वी मंजूर पीक विम्याचा एकशे तेवीस कोटींचा परतावा आता मिळणार. एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना दिलासा. कंपनीला रक्कम देण्यास शासनाची मान्यता. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आजपासून एक पॉईंट सत्तावीस लाख साड्यांचे रेशन दुकानातून मोफत वाटप. होळीचा रंग होणार गडद. सोमवारीच तालुक्याच्या गोदामात पोहोचले आहेत गठ्ठे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शंभर टक्के अनुदानावर एकशे सत्तेचाळीस महिलांना मिळणार आहे पीठगिरणी. जिल्हा परिषदमध्ये वीस टक्के सेस फंडातून दोनशे अडतीस मागासवर्गीयांना मिळाले आहे याचा लाभ.